संस्थेकडनं मॅडम काम होत नाही कमर्शियलचा कचरा उचलण्याचं.
आतापर्यंत दिलेल्या निवेदनाची जर का तुम्ही कारवाई त्याच्यावर नाही केली तर पूर्ण Shiv Sena महिला आघाडी अंगीकृत संघटना आणि शिवसेनेच्या वतीनं मोठ्या ताकदीनं नागरिकांना घेऊन महापालिकेला घेरावा घालण्यात येईल.
सर्वे केला असता 15,000 लाईटिंगच्या सर्वेमध्ये बंद आहे आणि सप्लायर आणि ठेकेदाराकडनं येतात 700, 800, 1000, परत ते बंद पडतात, मागणी करतात. का ठेकेदाराला आपल्याला काय महापालिकेचा जावई करायचा आहे का प्रशासनाचं कुणाचं प्रेशर आहे त्या ठेकेदाराचं का कडनंच मटेरियल घेतलं पाहिजे?
शहरातील परीख पुलासारखा मोठा प्रश्न आहे, अमृत योजनेतील झालेल्या कामांच्या बाबतीत असेल, स्ट्रीट लाईटचा मोठा मुद्दा होता, असे अनेक शिवाय स्वच्छतागृह असतील, असे विविध प्रश्न घेऊन आम्ही ह्यापूर्वी निवेदनं दिलेली आहेत.
गेले अनेक दिवस निवेदनं दिली जात आहेत, प्रशासन गोडगोड बोलतंय, मात्र होत काहीच नाही. यापुढे काय असणार आहे शिवसेनेची भूमिका?
आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासकांना आज आम्ही भेटलो आणि त्यांना इशारा दिलेला आहे की जर का तुम्ही आम्ही आत्तापर्यंत दिलेल्या निवेदनाची जर का तुम्ही कारवाई त्याच्यावर नाही केली तर पूर्ण Shiv Sena महिला आघाडी अंगीकृत संघटना आणि शिवसेनेच्या वतीनं मोठ्या ताकदीनं नागरिकांना घेऊन महापालिकेला घेरावा घालण्यात येईल आणि या महापालिकेतून या अधिकाऱ्यांना बाहेर पडू देणार नाही असा इशारा आपल्या माध्यमातून देतो.
शहरातील
एकंदरीत सर्वे केला असता 15,000 लाईटिंगच्या सर्वेमध्ये बंद आहे आणि सप्लायर आणि ठेकेदाराकडनं येतात 700, 800, 1000, परत ते बंद पडतात, मागणी करतात. का ठेकेदाराला आपल्याला काय महापालिकेचा जावई करायचा आहे का प्रशासनाचं कुणाचं प्रेशर आहे त्या ठेकेदाराचं का कडनंच मटेरियल घेतलं पाहिजे? करून टाका ना ब्लॅकलिस्ट. गेली 4-5 वर्ष आम्ही त्याच्या मागून मागणी करतोय की त्याच्याकडनं पुरवठा होत नाही, त्याच्याकडनं रिपेअरिंग होत नाही, त्याच्याकडनं सुविधा मिळत नाही. का असा ठेकेदार ब्लॅकलिस्ट का ठेवला की पूर्वीचे लाईट्स काढले आणि आत्ता लावलेल्या लाईटची क्षमता काय हे सभागृह कितीदा बोलून दाखवलं, ह्याच्यावर प्रशासन काय दाद घेणार आहे का नाही? त्याच पद्धतीने अमृत योजनेचा विषय, अमृत योजनेमध्ये 11 टाक्यापैकी किती टाक्या चालू आहे तो शहराच्या? आपण आधी भार भरतोय पाण्यावर, त्या पाण्याचे भरतोय. अमृत योजना गेली कित्येक दिवस झालं चालू नाही, का पूर्ण काम झालं नाही? 17 पासून आज 25 झाले, का त्या ठेकेदाराला का महापालिकेचं काय कुणाचं प्रेशर आहे का? का ब्लॅकलिस्ट केला जात नाही? काम का पूर्ण होत नाही? 10-10 वर्ष एखाद्या कामं पूर्ण होत नसली तर कसे कोल्हापूर शहरात माणसांचे येण्याचे ओढ कशी होईल किंवा हद्दवाढीच्या माणसांची तयारी कशी होईल? महापालिकेच्या प्रशासनाकडनं दीर्घ कारभार चालू आहे. जे चाललाय, आरोग्याचा प्रश्न असू दे, घंटागाड्यांचा प्रश्न असू दे, स्टोअरचा प्रश्न असू दे, महापालिकेचे प्रशासन पूर्ण व प्रशासक पूर्णपणे फेल गेलेले आहेत. परीख पुलाचा विषय गेली कित्येक दिवस झालं येताला वाहतूक करता येत नाही, नागरिकांना चालत जाता येत नाही, कमरे एवढं पाणी भरलेलं असते.
हद्दवाढीला
ते जे टेंडर होऊन 2 वर्ष पूर्ण झाले, त्याचे भूमिपूजन झाले, अद्याप काम चालू नाही. टेक्निकलच गोष्टी, मग टेंडर काढलंच का? हे जर प्रशासनानं उत्तर दिलं पाहिजे. आणि या गोष्टी सुधारणा होत नसल्या 8 दिवसात तर आम्ही शिवसेनेच्या कोल्हापूर जिल्हा Shiv Sena शहर शिवसेनेच्या वतीनं महापालिकेला घेराव घालू.
हद्दवाढीला ग्रामीण भाग विरोध करतोय, हे अधिकारी याला कुठेतरी जबाबदार आहेत असं वाटतंय?
प्रशासनाची पूर्णपणे जबाबदार आहे, या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून सुविधा मिळत नसल्यामुळे तर नागरिक विरोध करत असतील ना. हे जी दखल घेतली पाहिजे, नुसतंच विरोध करतात हे नाही, तुम्ही का सुविधा देऊ शकत नाही? एवढा प्रशासनाचा एवढा निधी येतोय शासनाचा, प्रशासनाचे जे उत्पन्नाचे साधनं आहेत यातनं सगळं होऊन सुद्धा आपण का शहराला कुठल्या कुठल्या एकाही सेक्शनला आपण पुरेपूर 90% काम पूर्ण करतो का? हे जर एक तर उदाहरण दाखवा. कुठलं सेक्शन नाही आहे आपल्याकडं. ना इस्टेट विभाग काम करते, ना घरपाळा विभाग काम करते, ना अतिक्रमण भाग ट्रॅफिकचा विषय करत नाही आहे. आरोग्याचा तर प्रश्न कोल्हापूर शहरात नगरसेवक नसल्यामुळं 5 वर्षात प्रभागात पूर्वी 20 कर्मचारी होते, आज 8-8 कर्मचारी राहिले. कसं कर्मचारी आरोग्याचे आणि शहरात मोठे आरोग्याचे प्रश्न निर्माण व्हायला लागले. याची दखल प्रशासनानं व प्रशासकाने घेतली पाहिजे, नाहीतर शिवसेना स्टाईलनं आम्ही आंदोलन करू.
आज निवेदन देण्यात आलं, नेमकी काय चर्चा झाली? प्रशासन सकारात्मक आहे का आपल्या मागे?
आणि गेले अनेक दिवस किंवा सातत्यानं शिवसेना महिला आघाडीच्या वतीने शहरातील विविध प्रश्नांवरती अनेक वेळा निवेदनं दिली गेली. अतिरिक्त आयुक्तांच्या सोबत मीटिंग झाल्या, पण त्याच्यातून काही आउटपुट दिसत नाही किंवा त्याचा काही रिझल्ट दिसत नाही आहे. आणि त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी खरं तर आज आम्ही आयुक्त मॅडमना भेटायला आलो होतो. अनेक प्रश्न आहेत. शहरातील परीख पुलासारखा मोठा प्रश्न आहे, अमृत योजनेतील झालेल्या कामांच्या बाबतीत असेल, स्ट्रीट लाईटचा मोठा मुद्दा होता, असे अनेक शिवाय स्वच्छतागृह असतील, असे विविध प्रश्न घेऊन आम्ही ह्यापूर्वी निवेदनं दिलेली आहेत आणि इशारेही दिले होते. पण त्यांच्याकडून असं होतं की आम्ही लवकरात लवकर काम पूर्ण करू. अनेक टेक्निकली अडचणी त्यांनी सांगितल्या होत्या. आज आम्ही मीटिंग घेतल्यानंतर असं कळतंय की मॅडमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रीट लाईट संदर्भातल्या पण स्टॉक अवेलेबल झालेला आहे, त्यामुळे या आठवड्यापासून काम सुरळीत चालू होईल. शिवाय पारीख पुलाचं बोलता टेक्निकली काही इश्यूज होते, काही अडचण होत्या, त्याही पूर्ण झाल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. पण काय आहे, अनेक वेळा आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदनं दिली, नागरिक म्हणून कळकळीनं विनंती केली, पण त्याच्यावरती प्रशासक तेवढं गंभीर दिसत नाही आहे किंवा त्यांची सिस्टीम बरोबर नाही आहे. त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी असलेलं एकमेकांशी कोऑर्डिनेशन याचीही कुठेतरी कमतरता दिसते. आणि खऱ्या अर्थानं प्रशासनानं हे जाणलं पाहिजे की नागरिक कळकळीनं सांगतायत, काहीतरी अडचणी होतात, कुठेतरी प्रशासकीय अडचणी आहेत, सभागृह नाहीये, नगरसेवक नाहीये, त्यामुळे ह्यात गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे. पण तसं होताना दिसत नाहीये. आज मॅडमनी सकारात्मक उत्तरं जरी दिली असलीत, पण पुढच्या काही दिवसांमध्ये जर हे पूर्ण नाही झालं तर शिवसेनेच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, संपूर्ण शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने एक मोठं आंदोलन आम्ही करू आणि ह्यांना जागं करू, अशी ह्या निमित्तानं मी या प्रशासकांना, आयुक्त मॅडमना एक सूचना देते. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.